नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गंगाधर जगताप, मल्टीप्लायर अधिकृत विक्रेता, associate director, Krishna business development private limited, Dhule. तर आज गाव धोत्रा येथील शेतकरी यांच्या शेतामध्ये आपण आलो आहे. तर अ, यांच्या शेतामध्ये अ, आपण हळद पिकाची पाहणी करण्यासाठी आलो होतो. तर अ, आपण ज्या क्षेत्रामध्ये उभे आहोत, तर या शेतामध्ये त्यांनी आतापर्यंत पाच किलो मल्टीप्लायरचा वापर केलेला आहे. तर अ, जवळपास अशा पद्धतीने त्यांची हळद आहे, जसे की एका एकराच्या अ, एका एका झाडाला कमीत कमी चार ते पाच फुटव्यापर्यंत फुटवे सुद्धा लागलेले आहेत. पण काही कारणास्तव या शेतामध्ये पाणी साचल्या कारणाने यांच्या शेतामध्ये हळद पिकाला कन्सर्ट लागली होती. त्या कन्सर्टीसाठी यांनी आप अ, शेतकऱ्यांनी आपल्याशी अ, संवाद साधला आणि त्यांनी अ, या कन्सर्टीसाठी मार्गदर्शन घेतले. तर यांना मी ऑर्गॅनिक पद्धतीने अ, औषधीचे सजेशन दिलं होतं आणि ट्रीटमेंट दिली होती, तर त्यांनी ती या शेतासाठी वापरलेली आहे. तर अ, थोडक्यात आपण शेतकऱ्याचे अनुभव विचारणार आहोत की कन्सर्ट लागल्यानंतर त्यांना किती दिवसामध्ये याचा रिझल्ट आपल्या शेतामध्ये आढळून आला आहे. तर नमस्कार, अ, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी दिलीप मांडगे, गाव धोत्रा, तालुका जिल्हा हिंगोली.
अ, तुमचं गाव, तालुका तर अ, जवळपास अ, या शेतासाठी तुम्ही मल्टीप्लायरचा वापर केला आहे.
हो,
जवळपास किती किलोचा मल्टीप्लायरचा वापर या शेतामध्ये झालेला आहे?
आतापर्यंत पाच किलो मल्टीप्लायरचा वापर केले करण्यात आलेला आहे.
हां
आणि कन्सर्ट लागली होती काही काही कारणास्तव पाणी जास्त झाल्यामुळं.
हां तर जवळपास कन्सर्ट तुम्हाला लागली होती, बरोबर आहे?
हो,
तर कन्सर्ट किती दिवसापूर्वी लागली होती याला अंदाजे?
याला कन्सर्ट लागली होती एक महिना झाली.
हां, तर अ, एक
एका महिन्याच्या आधी मी रासायनिक औषधाचा वापर केला, पण त्याच्यात काय थोडी जाणवले नाही, म्हणजे थांबलेलं नाही, दुसरं झाड दिसायचंच.
हां कन्सर्ट म्हणजे थांबलेली तुम्हाला आढळून आली नाही, अ, म्हणजे की तुम्हाला पुढं चरलेली दिसत होती.
हो,
जेव्हा तुम्हाला माझा संपर्क कुठून मिळाला होता?
तुमचा आता मल्टीप्लाय तुमच्याकडूनच घेतलेला आहे आणि यूट्यूबला व्हिडिओ बघितला होता कन्सडीसाठी, तुमच्याशी संपर्क साधला आणि ते तुम्ही ते औषध दिलं आपल्याला.
हो, अ, कन्सडीसाठी. तर तो बघितल्यानंतर तुम्ही माझ्याशी संपर्क केला. हां हां
हे आज सहावा दिवस आहे, सहाव्या दिवसात हा आमच्या शेतात उभे राहिलेला आहो, यायला रिझल्ट दाखवलेला आहे.
तर अ, शेतकरी मित्रांनो बघू शकता, आज सहावा दिवस आहे. जवळपास अ, तुम्हाला इकडे या, जवळ द्या. तर बघा, हे जे हळद आहे याला कन्सर्ट लागणं लागलेली होती, हे बघू शकताय, हे बघा. आणि सोडल्यानंतर आता ही सगळे स्टॉप झालेली आहे आणि स्टॉप झाल्यानंतर इथं त्यांना फुटव्याची संख्या पण वाढलेली आहे, झाडामध्ये गिरनरी पण तुमचे अ, आलेली आहे. तर ही जे अ, कन्सर्ट आहे, तर हा रिझल्ट त्यांना जवळपास पाचव्या ते अ, चौथ्या दिवशी त्यांच्या शेतामध्ये आढळून आला. अ, पूर्णपणे कन्सर्ट थांबून गेली आणि अ, जे पुढं चरणारी आहे ते सगळं जागेवर स्टॉप झालेलं आहे. तर अ, तुम्ही वापरल्यानंतर याचा चार ते पाच दिवसामध्ये रिझल्ट आला.
सहावा दिवस आपण शेतात हो आज.
सहावा दिवसा तुम्ही शेतामध्ये आहात, तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने याचा रिझल्ट आला.
ओके.
आणि रिझल्ट आल्यानंतर अ, जवळपास याचा खर्च तुम्हाला कसा वाटला आणि पहिला खर्च किती होता आणि आताचा खर्च किती वाटला?
पहिला खर्च रासायनिक खताचा मला
नाही नाही, आपला रासायनिक अ, कन्सडीसाठी वापरलेला.
हो सांगायलो ना, रासायनिक औषधासाठी खर्च एकरी तीन ते चार हजार रुपया लोक कृषी केंद्रावाले देऊ लागले आणि याने आपल्याला चोवीसशे रुपयात स्टॉप करण्याचं काम केलेलं आहे.
हां हो हो.
चोवीसशे रुपये.
चोवीसशे रुपयामध्ये तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट आलेला आहे.
हो,
तर इतर शेतकऱ्यासाठी तुम्ही रिझल्टबद्दल काय सांगू शकता किंवा वापरण्याबद्दल काय सांगू शकता?
वापरण्याचं शेतकऱ्याची मर्जी, पण आपला अनुभव म्हणून हे सांगतो तुम्हाला.
की जवळपास चार दिवसामध्ये पहिल्या दुसऱ्या ड्रिचिंगमध्ये मी दिल्यानंतर पहिल्या
मी चा चार दिवसात मध्ये आलो, पण तुम्हाला घेऊन आज सहावा दिवस आहे.
सहावा दिवस आहे. आता दुसरी गोष्ट, या शेतामध्ये तुम्ही मल्टीप्लायर वापरले तर मल्टीप्लायरचे अनुभव तुम्हाला काय आले?
हो, हे काय मल्टीप्लायरचे अनुभव आहे, एकदम असे टकाटक असं वाटायला.
तुम्हाला काय बद्दल वाटले थोडं पिकाबद्दल?
पिकाबद्दल म्हणजे
पानाची साईज वगैरे.
एक उंची वाढली, पुटवे वाढले,
हां, फुटव्याची संख्या जवळपास चार ते पाच पर्यंत आहे. तुम्ही जरा बुडात दाखवा, बुडात दाखवा.
पाच किंवा कुठे कुठे सहा बी आहेत. हम्म.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, पेंढा पण तुम्ही बघू शकताय आणि निघणारा फुटवा सुद्धा तुम्ही बघू शकताय, हे बघू शकताय.
आणि याच्यात एक या हळदीचा गारवा पण ते गेलाच नाही.
गारवापणा जे टिकून आहे.
हा,
तर आतापर्यंत पाच किलो मल्टीप्लायर तुम्ही आतापर्यंत केलाय आणि इथून पुढे तुम्ही याचं पूर्णपणे शेड्यूल कंप्लीट करणार आहात.
करणार हो.
तर मल्टीप्लायर वापरण्याने तुम्ही शंभर टक्के आनंदी आहात.
हो ना, हो ना, आनंद जेव्हा म्हणून तर तुम्हाला बोलवलं मल्टीप्लाय.
तर तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, कमी खर्चामध्ये जर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं जर रिझल्ट बऱ्याच शेतकऱ्याच्या शेतामध्ये कन्सर्ट लागत आहे आणि कन्सर्टीवर बरेच शेतकरी बराच खर्च करत आहे. तर कमी खर्चामध्ये आणि पहिल्याच रिझल्ट ड्रिचिंगमध्ये रिझल्ट पाहिजे असेल तर माझ्याशी संपर्क साधा. गंगाधर जगताप, मल्टीप्लायर अधिकृत विक्रेता, हिंगोली, गंगाधर जगताप.
झाला झाला भाऊ, व्हिडिओ काढायला आलोच,
धन्यवाद. एक फोटो घ्या, फोटो थांबा ना.
दहा मिनिटात आलो. चला बरं.
हो.